नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 11, 12 आणि 13 जुलै 2025 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले आर्द्रतायुक्त वारे हे कोकण किनारपट्टीला धडकत असून कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता आसपासचा परिसर या भागात वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील, काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. तर या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असून काही ठिकाणी पावसाचा अंदाज नसतानाही अचानक पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. अचानक ढग दाटून येतील आणि जोरदार पाऊस कोसळेल. 11, 12 आणि 13 जुलै 2025 या तारखेला या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये हलका पाऊस राहील. तेलंगणाच्या पूर्व भागाकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्याही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादलाही हलका मध्यम पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, कोलकाता, धनबाद तसेच रायपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील कोकण विभागाकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भाकडे ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस पुढील 3 दिवसात असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया.
सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाचीबेगोला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, रानकुंडे, गवाली, निटूर, गुंजीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे मडगाव, कुसगोडे, रिवोना, जागवी जोरदार स्वरूपात राहील. साईगाव, कास्टलरॉक, तिक्सा, अलगोटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वास्कोदगामा, पणजी, मोपासा, बिचोलियम, वलपुई, कानाकुंबी, गवाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. पारसेम, अल्डोना, बेडशी, रामगड आणि तसंच सावंतवाडी, बांडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वेंगुर्ला, महापण, कुडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कडेगावला मध्यम स्वरूपात राहील. पटेगाव, दिघळा, कणकवली, वायगणी, पोईप कासल, मालवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर, माखंजन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये अजरा, कडेगावला मध्यम स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी हलका पाऊस राहील. कापसी, निपाणी, कागल, जैनवाडी, सल्लागा, कोल्हापूर, जसवील, किनकोडाली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. परोळा, सांगू, मलकापूर, कोकलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा हलका पाऊस राहील. शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवंकाठी, चिकोडीलाही हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. गोकाक, अलकंगीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बिलर्जत, कानावाडी, अडाली, तिलसंगलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलक्या स्वरूपात राहील. भुसेवली, औंध, वडोज, सातारा, कोरेगाव, मोदिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण या भागातही हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. माखंजन, सरवाडा, हेडवी, मारगाव, तांबी, गुहागर, दहागाव, लोटी, चिपळूण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओसटफोट, मेढा, सागदेव, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घोंगरे, महाबळेश्वर, मंदनगर, कलसीत, पाचपण राहील. दापोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाई, रावडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून विहारली, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल मध्यम स्वरूपात राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, मोवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम हलका राहील पुढील 3 दिवसात.
बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा खोटाले, राजूर, सम्राट, इगतपुरी तसेच खोडाला, मुनगाववाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, उंबरपाडा, पिलवी मध्यम हलका राहील. सफाले, गोडमाल, वाडा, पालघर, वाणेगाव, कासाकुरोड या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, तिरडे डुबरे, नाशिक, लाडाचर्च, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, देवळा या भागातील हलका पाऊस राहील. तसेच धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, बाबरे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलक्या सरींचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर, बालवानी इकडे हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पाबल, मलठण, कवठे, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. पुणे, सुसगाव, लोणी कालवर इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि शिवपूर, सासवड, केटवडले, जेजुरीलाई, शिवपूर, सासवड, केटवल्ले, जेजुरी, मारगावला हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर्जत या भागात हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पंढरपूर, इचलगाव, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, बटगरी, अलूर या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील धाराशिव तसेच लातूर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात राहील. तसेच नांदेड भागाला परभणी, हिंगोली, लातूर हलक्या सरींचा अंदाज राहील. वाशिमला हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीला हलका पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. वणीकारला हलका राहील. मौली, कोटवाडा, चारवळके, चिमूर, ब्रह्मपुरी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच बदलापूर, गजवालीला हलका मध्यम राहील. सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंगजनला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मूल, सावली, चामोर्शीला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, धोनरा, मुरमगाव, अरमोरी, देसिंग, दिगोरी, केमटेमेदा, कुरखेडा, बालीटोला, मार्कसा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे अडैल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, चांगझरी, तुमसर, तिळा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, असोली, कंधारी, मंगोळी, गोबरवाही इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर हलका पाऊस राहील. वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी या भागात हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.